बालमित्रांनो, शाळापूर्व तयारी मेळाव्यानंतरच्या आठवडा क्रमांक 4 भाग 3 मधील या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आयडिया कार्ड क्रमांक 6 वरील कृती. पाहूयात बालगीत traffic light. Traffic light, traffic light, मी आहे ट्रॅफिक लाईट. दिसता समोर लाल दिवा, गाडीला तुमच्या ब्रेक लावा. खांबावर दिसता पिवळा दिवा, इकडे तिकडे नीट लक्ष ठेवा. हिरवा दिवा लागेल तेव्हा गाडी तुमची पुढे चालवा. यानंतरची कृती आहे रंग, कापूस, स्पंज, हाताची बोटे यांच्या मदतीने एक सुंदर कलाकृती तयार करणे.
मुलांनो, यासाठी रंग लागणार आहेत. नसतील तर तुम्ही तुमचे हळद, कुंकू याचाही वापर करू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही ठसे रंगाचे देऊ शकता. त्यानंतर रंगाचेच बोटांचे ठसे देता येतील. मग कापूस घेऊन त्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही नक्षी तयार करू शकता. मुलांनो, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे रंगाचा, बोटांचा, कापसाचा वापर करून छान नक्षी बनवा.
यानंतर मिळून काहीतरी करू.
बैठकीच्या दिवशी पालकांनी छानपैकी रांगोळी काढायची आहे, त्यात रंग भरायचे आहेत. ज्या पालकांनी सुंदर रांगोळी काढली आहे त्यांच्यासाठी मग बाकीच्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
पाहूयात आता घरची कृती.
यानंतर मुलांनी पालकांच्या मदतीने अशा प्रकारचे अक्षर कार्ड तयार करावेत. आता मुलांनो, यातील कोणतेही दोन अक्षर कार्ड घ्या आणि त्यापासून तयार होणारा शब्द पहा. क प असा वाचा. मुलांनो, अशाच प्रकारे इतर शब्दांचाही सराव करा.
चला मुलांनो, आता आपण सोडवूयात कृती पत्रिका क्रमांक 6. चित्र मोजून अंक लिहा. 1, 2, अंक लिहूयात 2. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, अंक लिहूयात 9. 1, 2, 3, 4, अंक लिहिला 4. 1, 2, 3, 4, 5, अंक लिहिला 5. पतंग मोजूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, अंक लिहिला 10. पुढील चित्रे मोजा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 म्हणून अंक लिहिला 7.
तुमच्याच काही बालमित्रांनी सोडवलेल्या या कृतीपत्रिका.
मग काय बालमित्रांनो, या सर्व कृतींचा सराव करणार ना? आणि पुढील कृती पाहूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.